नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भेंडी घेतलेली आहेत, पावपेक्षाही कमी आहेत, ही अर्धा पावपेक्षाही कमी आहेत, कारण की याच्यामध्ये फक्त दहा ते बारा भेंडी घेतलेली आहेत आणि दहा ते बारा भेंडी पाच जणही खाऊ शकतात. कसं तर हे बघा भाजी मी कशी बनवत आहे. तर जी मी भाजी बनवते ती रस्सा भाजी करणार आहे. तर आपल्याला भेंड्या चांगल्या आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि चांगलं आपण अशा कटिंग करून घेऊया, अशा कटिंग करून घेऊया छान लांब लांब आणि पातळ कापायच्या आहेत. ते बघा अशा भेंड्या ज्या आहेत ते छान असं कटिंग करून घ्या. तर हे बघा आपल्या ज्या भेंड्या होत्या त्या आपण कापून घेतलेल्या आहेत, जे दहा ते बारा भेंडी होती ते बघा कटिंग करून झालेली आहे. आणि ते मी तीन कांदे घेतलेले आहेत, तेही मी आता बारीक करून घेते. तर आपला कांदा जो होता तो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आपण, तोही चांगला आपण चिरून घेऊया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून ठेवा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा. ते बघा छान असा आपण बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. तर बघा टोमॅटो जो होता तोही आपण बारीक चांगला बारीक करून घेतलेला आहे. आणि इथे आपण थोडं लसूण घेतलेला आहे आणि हे जी भेंडी घेतलेली आहे ते आपण चला याला थोडं भाजून घेऊया. भेंड्यांना आपण रसा भाजी करतोय. भेंडी जी आहे ती आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत इथे जे लसूण आहे ते मी बारीक करून घेते. हे आपलं सगळं कटिंग करून झालेलं आहे आणि इकडे आपण भेंड्या ज्या आहेत ते चांगले आपण भाजून घेतो. तोपर्यंत आपण काय करूया, ही बघा चिंच जी घेतलेली आहे ना आपण, ती आपल्याला थोडी भिजायला घालायची आहे पाण्यामध्ये, थोडा वेळ भिजून भिजत ठेवलेली आहे. ते बघा भेंडी जी आहे ती चांगली आपली भाजली गेलेली आहे आणि तिला तिला काय करूया आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा आपण काढून घेतलेली आहे आणि यामध्ये मी लगेच तेल घालणार आहे. हे बघा यामध्ये मी दोन पळी तेल घालते. यामध्ये लगेचच आपल्याला तेल आपलीकडे गरम असल्यामुळे आपलं तेलही गरम झालेलं असेल, त्यामुळे इथे जे आपण घेतलेले आहे लसूण आणि कढीपत्ता ती मी घालते यात. त्यानंतर थोडंसं मी जिरं घालते, बघा अर्धा चमच जिरं घातलेला आहे आणि थोडासा मी हिंग घालते, थोडासा हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपण चांगलं छान असं लसणाला वास येईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. हे बघा, लसूण आपला थोडा शिजलाय, त्यामुळे आपण लगेचच इथे कांदा जो आहे चिरलेला, दोन कांदे घेतलेले चिरून, ते मी यामध्ये घालत आहे आणि त्या कांद्यालाही आपण चांगलं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. कलर येईपर्यंत आपल्याला याला भाजायचा आहे, चांगलं तेलामध्ये फ्राय करायचा आहे. तर आपला कांदा जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे. लगेच आपण इथे टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोलाही चांगलं आपण तेलात फ्राय करून घेऊया. ही भाजी एकदा बनवून बघा, खूप छान लागते. जर तुम्ही भातासोबतही खाल्ली तरी चालेल, नाहीतर चपातीसोबत खाल्ली तरी चालेल, काय हरकत नाही. खूप छान होते, एकदा तरी बनवून बघा. जर तुम्हाला जर आवडली ना ही भाजी तर काय सांगू तुम्हाला, आवडेलच, नक्की बनवा. चला तर आपण इथे टोमॅटो जो होता तो आपला चांगला, आपण गॅस कमी करूया. टोमॅटो ही आपला शिजलेला आहे. आणि हे बघा, इथे मी एक चमच घेतलेला आहे मीठ, त्याच्यानंतर अर्धा चमच गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचपेक्षा कमी आपण हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमच आपण इथे धन्याची पावडर घेतलेली आहे आणि इथे दीड चमच मी मसाला घेतलेला आहे. आपण यामध्ये मिरची अजिबात घातली नाहीये आणि जर तुम्हाला जर मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, असं काही नाही. आणि ते मी मसालाच घातलेला आहे. इथे आपल्याला रस्सा भाजी करायची म्हणून मी मसाला घातलेला आहे. ते बघा, चांगली अशी मसाले असे फ्राय करून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे लगेच जे आपण भेंडी चांगली फ्राय करून घेतलेली, म्हणजे अशी जरा आपण जी भाजून घेतली होती भेंडी, ती आपण यामध्ये घातलेली आहे. आणि हे बघा, आपल्याला आता काय करायचं, यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, मी यामध्ये पाणी घालते. दोन कप मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला रस्सा भाजी करायची. अजिबात चिकट न होणारी भेंडी आहे ही, बघा, अजिबात चिकट नाही होणार आपली भेंडी. आणखी थोडं पाणी घालते आणि हिला पहिला आपण एक उकळी काढून घेऊया. एक उकळी आल्यानंतर बघूया. बघा, छान अशी आपली उकळी आलेली आहे भाजीला. तर आपल्याला यामध्ये आमचूर पावडर आहे थोडी घेतलेली मी, ती यामध्ये घालते. त्यानंतर आपल्याला एक शेंगदाण्याचा कूट जो घेतलेला आहे तो आपल्याला एक चम्मच घालायचा आहे. थोडासा हलवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी गूळ घेतलेला आहे थोडंसं. आणि इथे जी आपण चिंच घेतलेली ना, ती चिंच चांगली आपण अशी कुस्करून घेऊया त्या पाण्यामध्ये आणि ती चिंच आपल्याला यात घालायची आहे, चिंचेचे पाणी. ते बघा, आपला गूळ जो आहे ना तो आपण पहिला चांगला असा ठेसून घेऊया.
हा जो गूळ आहे ना तो आपण चांगला ठेसून घेतलेला आहे आणि तो आपण यामध्ये घालूया. आपल्याला छान आपली भाजी जी आहे ती आंबट, चिकट, तिखट, गोड, आंबट अशा प्रकारे होणार आहे. आणि त्यानंतर मी ते बघा गाळणी घेतलेली आहे आणि हे जे आहे चिंचेचं पाणी ते गाळून घेऊया. गाळणीने छान गाळून घेऊया. हे बघा चिंचेचं आपण आता गाळलेलं आहे छान असं पाणी. हे जे चिंचेचं पाणी गाळलेलं आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. हे बघा, आणि परत पुन्हा मी गॅस फास्ट केलेला आहे. छान अशी हलवूया भाजी. आणि यामध्ये आणखी आपल्याला एक काय टाकायचं जरा बघा. ते बघा इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे थोडी कोथिंबीर जी घेतलेली आहे ती चांगली आपण अशी बारीक चिरूया. एकदा तरी ही भाजी बनवून बघा, खूप सुंदर लागते खायला, एवढी छान लागते, दिसायला पण सुंदर आहे आणि खायला पण छान आहे. जर तुम्ही एकदा बनवली ना तर सारखे सारखे बनवाल, ही मी तुमची तुम्हाला गॅरंटी देते, कारण की आम्ही बनवत असतो त्यामुळे. चला, त्यामुळे बघा आपलं झालेलं आहे आणि हे आता आपण यामध्ये घालूया आणि असं हलवून घेऊया परत पुन्हा. हे बघा आपली जी भाजी जी आहे ना आपली ती झालेली आहे आणि अजिबात चिकट नाही. ही तुम्ही रस्सा भाजी जर बनवली नसेल भेंडीची रस्सा भाजी तर एकदा तरी करून बघा, खूप छान लागते, ही मी तुम्हाला सांगते. जर माझी भाजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.